shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या मंगळवारी म्हणजेच 12 ऑगस्टला या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि हा दिवस भगवान श्री गणेशाला समर्पित असतो. पण 2025 मधील सर्वात पहिली ही अंगारकी चतुर्थी असणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, चतुर्थीची जी चतुर्थी तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8:41 सुरू होणार आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6:36 होणार आहे. तर अशा स्थितीत आपल्याला अंगारकी चतुर्थीचा व्रत जे आहे तर ते 12 ऑगस्ट या दिवशी साजरं करायचं आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ जी आहे तर ती रात्री 9:06 आहे. अंगारकी आपल्या हिंदू धर्मासाठी एक अतिशय शुभ महत्त्वाचा दिवस असतो. त्याचबरोबर या दिवशी अनेक भाविक भक्त उपवास करत असतात. हे व्रत श्री भगवान श्री गणेशाला समर्पित असल्यामुळे या दिवशी आपल्याला म्हणूनच याला अंगारकी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आता अंगारकी संकष्टी चतुर्थीला भक्त लवकर उठतात, स्नान करतात. ते माती, तांबे किंवा सोन्यापासून बनवलेला गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा, सेवा, आराधना करतात. योग्य विधी आणि नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. आरतीनंतर गणपतीचा आवडता गोड पदार्थ म्हणजे मोदक केले जातात आणि भक्तांमध्ये वाटले सुद्धा जातात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविक गणपतीला प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर व्रत करतात. सूर्योदयापासून उपवास सुरू केला जातो, तो संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर संपवला जातो. संपूर्ण दिवस अन्नाचा एकाही कण न खाता काही ठिकाणी हा उपवास केला जातो. काही ठिकाणी लोक फळे, साबुदाणा, खिचडी वगैरे खाऊन हा उपवास जो आहे तर ते करत असतात. उपवास करताना जास्त द्रव पदार्थ पिणे किंवा सुपारी, काजू किंवा असे खाणे हे वर्ज्य मानलं जातं. अंगारकी चतुर्थी व्रत हे चंद्रदर्शन आणि श्री गणेशाची पूजा केल्यानंतरच संपते. भक्त श्री गणेशाला अर्घ्य देखील अर्पण करतात आणि नंतर शुद्ध शाकाहारी अन्न सेवन करून उपवास देखील सोडतात. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. या दिवशी भगवान श्री गणेशाला समर्पित वैदिक मंत्राचं पठण केलं जातं. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनापासूनच म्हणजे चंद्रप्रकाशापूर्वी गणपती बाप्पा आणि गणपती अथर्व शीर्षम पठण जर केलं आपण केलं तर ते आपल्यासाठी खूप प्रभावी असं मानलं जातं. या दिवशी भगवान श्री गणेशांच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्र मंत्र देखील गायले जातात. अशा स्थितीने आपल्याला अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती साजरी करायची आहे. यावेळेस अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती अतिशय शुभ योगामध्ये साजरी केली जाणार आहे. आता बघा, मंगळवार आणि ज्या वेळेस संकष्टी चतुर्थी एकत्र येते त्यावेळी तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने आपण बोलत असतो. या दिवसापासून संकष्टी चतुर्थीचा उपवास करण्यासाठी सुरुवात होते. जर तुम्हाला नवीन संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर मग तुम्ही मंगळवारी आलेल्या अंगारकी चतुर्थीपासून नक्कीच उपवास सुरू करू शकता. आणि त्याचबरोबर या दिवशी काही अतिशय प्रभावशाली असे उपाय देखील केले जातात, जेणेकरून भक्तांची आपल्यावरती श्री गणेशांची कृपा जी आहे तर ती आपल्या भक्तांवरती होत असते आणि आपल्याला श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी हा मसूर डाळीचा प्रभावशाली, अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर घरातील महिला किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, आपण खूप कष्ट मेहनत करतोय, परंतु तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला जर आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, एखादा शत्रू आहे, हा शत्रू तुमचा ओळखीचा आहे किंवा अनोळखी असेल आणि या शत्रूमुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल किंवा कर्जमुक्तीसाठी असेल, तुमच्या ज्या काही इच्छा असतील आणि त्याचबरोबर शत्रूंचा जो त्रास आहे तुम्हाला होतो आणि शत्रू जो काही आहे तर तो त्यामुळे तुमच्या घराला नजर लागते, घरामध्ये वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या प्रवेश करत असतात. अशा तुमच्या ज्या काही इच्छा समस्या आहेत त्यासाठी तुम्हाला हा मसूर डाळीचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मसूर डाळ जी असते तर ती मंगळ ग्रहाचं कारक मानली जाते आणि मंगळ ग्रह ज्या वेळेस आपला मजबूत असेल त्यावेळी आपल्याकडे धन, संपत्ती, पैसा सर्वस्व आपल्याला प्राप्त होत असतं. आणि त्यामुळेच मसूर डाळीचा उपाय जर आपण भगवान श्री गणेशांच्या समोर केला तर याचे खूप चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतात. आता फक्त उपाय करत असताना आपल्या मनामध्ये पूर्ण श्रद्धा असावी, भक्ती असावी आणि आपण उपाय किती विश्वासाने करतो इतकं देखील खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला त्याचे जे लाभ आहेत तर ते नक्कीच बघायला मिळत असतात. मसूर डाळ असते ती दारिद्र्य नाशक डाळ मानली जाते. यामुळे आपल्या घरात पैसाच पैसा येईल, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील, शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल असा हा प्रभावी उपाय आहे, आपल्याला करायचा आहे. या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. आपल्याला आपली रोजची जी काय घरातील साफसफाई स्वच्छता असेल ती करून घ्यायची आणि या दिवशी भगवान श्री गणेशांचं विधिवत पूजन आवर्जून करायचं आहे. इतर वेळेस संकष्टी चतुर्थीला तुम्ही करत असाल किंवा करत नसाल, परंतु आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीला भगवान श्री गणेशांचं विधिवत पूजन हे आवर्जून करायचं. कशा पद्धतीने करायचं तर बघा, एक छानसा तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्याला सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं, तामणामध्ये आपल्याला खाली थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. मूर्तीवरती तुम्हाला 11 वेळा शुद्ध पाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृत किंवा कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे आणि यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. तुमच्याकडे जर अत्तर असेल तर अत्तर लावायचा. आपण ज्यावेळी हा अभिषेक करत असतो तर त्यावेळी गणपती अथर्व शीर्षम आपल्याला पठण करायचं आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी ओम ग गणपतये नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा. आता जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते थोडं थोडं घरामध्ये मुलांना आपल्याला पिण्यासाठी द्यायचं आहे किंवा घरामध्ये जेवढे व्यक्ती असेल तेवढ्यांना सर्वांना आपल्याला थोडं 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 तीर्थ म्हणून तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर भगवान श्री गणेशांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. अभिषेकाचं तीर्थ उरलेलं जे आहे तर ते तुम्हाला झाडाला टाकायचं आहे, फक्त तुळशीला टाकू नका. त्यानंतर एक पाट घ्यायचा, पाटावरती लाल रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या किंवा तुमच्याकडे जर विड्याचं पान असेल तर मग विड्याचं पान ठेवा, त्यावरती अखंड अक्षदा ठेवा, हळदी कुंकू टाका आणि नंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती आपल्याला त्यावरती विराजमान करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. गणपती बाप्पांना स्थापित करायचं.
गणपती बाप्पांनी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता, मोदक अर्पण करू शकता किंवा मग थोडीशी साखर जरी ठेवली तरी पण चालेल. फक्त देव हा फक्त आपल्या भक्तीचा भुकेला असतो. आपण जे काही करतो त्यापेक्षा आपल्या मनामध्ये देवांबद्दल किती श्रद्धा आहे, किती भक्ती आहे हे खूप महत्त्वाचं असतं बरं का. तुम्हाला नैवेद्य नाही करणं शक्य झालं तरी थोडीशी साखर ठेवा, खडी साखर ठेवा तरीही चालेल. सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी 11 वाजायच्या अगोदर भगवान श्री गणेशांच्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये भांडण, कटकट, वाद होत असेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद हे प्रत्येकामध्ये होतात, परंतु तुमचे जर खूपच जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतर एक ताट घ्यायचं. ताट तुम्ही प्लास्टिकचं सोडून कोणत्याही धातूचं घेऊ शकता. त्या ताटामध्ये तुम्हाला एक त्रिकोण जो आहे तर तो कुंकवाच्या सहाय्याने काढायचा आहे. कुंकू घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची, थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल असेल ते टाकायचं किंवा मग तुम्ही पाण्याने त्याचा गंध तयार करायचा आणि त्या ताटामध्ये तुम्हाला त्रिकोण काढायचा आणि जी मसुराची डाळ घेतलेली आहे आपण तर ती त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर त्या डाळीवरती तुम्हाला थोडासा गुळाचा खडा जो आहे तर तो त्या त्रिकोणच्या अवतीभोवती तुम्हाला कोणत्याही साईडला तुम्ही 5 दिवे आहेत ना तर ते ठेवायचे. विड्याचं पान घ्यायचं, त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला 5 दिवे ठेवायचे. प्रत्येक पानावरती एक एक तुम्हाला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आणि दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला पूर्व किंवा पश्चिम दिशेला होईल अशा पद्धतीने दिवे जे आहे तर ते ठेवायचे आहे. फक्त दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने ठेवू नका. त्यानंतर तुम्हाला मनामध्ये जी काय अडचण असेल ती व्यक्त करायची आहे आणि भगवान श्री गणेशांचं स्मरण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करून गणपती अथर्व शीर्षम एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर संकटमोचन श्री गणेश स्तोत्रम एकदा पठण करायचं आहे आणि एक वेळा ओम ओम ग्लोम ग गणपतये नमः या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. हे संपूर्ण झालं की ही जी डाळ आहे, गूळ आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा. तुमच्या संपूर्ण घरातून ही डाळ आणि गुळाचा खडा आपण जो त्रिकोणमध्ये ठेवलेला आहे तर तो तुम्हाला एका प्लेटमध्ये वर वाटीमध्ये वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे दिवे आहेत तर ते शांत झाल्यानंतर परत तुम्ही ते आपल्या घरामध्ये वापरू शकता. डाळ आणि गूळ घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ जायचं, गाईला हे डाळ आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य, गरिबी ही भगवान श्री गणेशांच्या कृपेने तर नष्ट होऊन जाईल आणि भगवान श्री गणेशांची भरभरून कृपा ही आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती होईल. पती पत्नीमध्ये प्रेम संबंध हे नक्की वाढेल आणि त्याचबरोबर मनामध्ये जी काय इच्छा आहे तर त्यासुद्धा पूर्ण होतील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला याचा चांगला फायदा जो आहे तर तो नक्कीच बघायला मिळेल. आणि यानंतर आपली ही संपूर्ण सेवा करून झाली की आरती करायची, दर्शन घ्यायचं, मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये जी काय समस्या आहे तर ती दूर होऊ द्या तुमच्या कृपेने आणि माझ्या घरामध्ये एक आनंदी आनंद येऊ द्या, अशी प्रार्थना तुम्हाला कळकळीने गणपती बाप्पांना करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो आवर्जून मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांना शक्य झालं त्यांनी सकाळी करा, ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी दिवसभरामध्ये केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. उपाय करताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तरच त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. शक्य असेल तेवढा तुम्हाला मंगळवारच्या दिवशी ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र जर तुम्हाला येत असेल तर या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth.